बघा आलो तर आपण आता मोटर पिशी लाईट गेली होती तर बहुत लाईट आली का बाजूक लाईट नाही आलेली. कोणत्याच तारीवर लाईट नाही आलेली अजून. पट येते खालून कमून काडी लावली.
पाणी पडूस लोड एकदा उचलला का जमीन
झाली बाई.
हा.
भिजायला लागलंय बा, गव्हा सस्य बी असू शकते ते उंदरांना बा कुरतडलेला आहे. गाईज, मी सुमित, स्वागत आहे तुमचं मराठी ब्लॉगमध्ये. आपण आलो जे काल राहिलेलं भिजायचं कडा ते भिजायला आलेलो होतं. हे बा आपल्या या वरच्या पट्टीचे 3 सारे झाले, आता चौथ्या साऱ्याला फोडायचे. बा खालची पट्टी सकाळी 6 लाईट येते काही घेतलेली आणि वर आलेलं आहे पाणी. आता बा एवढं राहिलेलं आहे भिजायचं, बाकी ते 4 सारे राहिले भिजायचे. मग इकडं गव्हाला घ्यायचंय पाणी, हो की बा गहू वरचा यो त्याला पाणी घ्यायचंय भिजायला गहू. बा आता फोडत आली का साराला तो सारा भिजायचा झालेला आहे. हे बा आपलं हे वाफा कडेला जायचंच की लगेच लाईट गेलेली बघा. ओके बा बा तिथं थोडा चढायला लागला वाफा की लगेच लाईट गेली. बा हे वाफा असं वळून डबल या बारक्या वाफ्यात येतो. बा आता डबल पाणी सगळ्या वाफ्यात सोडावं लागेल, डबल असे येईल. तर एवढं झाले बा, 3च वाफे राहिलेत फक्त आपले भिजायचे. चला आता मोटर चालू करायला जावं लागेल. बघा आलो तर आपण आता मोटर पिशी लाईट गेली होती तर बहुत लाईट आली का बा अजून लाईट नाही आलेली, कोणत्याच तारीवर लाईट नाही आलेली अजून. बघा आपली लाईट आता आलेली हो, तिन्ही तारावर बी लाईट आलेली आहे. आता परत मोटर चालू, बा झाली मोटर चालू. हे बा काल आपलं सोलरवर भरणं झालं होतं, पण सोलरने काल 4-5 सारे झाले भिजून, एवढं काय पाणी नव्हतं सोलर. काल लाईटीत बी फॉल्ट होता म्हणून बस उरकलेलं. आज लाईट सकाळी 6ला चालती, काल 8-9 वाजता आलती, ती बी डीम होती म्हणून आज भरणं उरकत आलेलं आहे का. बा मोटर चालू करून आणली आपण आत्ताच. बा पाणी आलेलं आहे, तर डबल बा ह्या वाफ्यात सोडावं लागन. ह्यो भिजल्या मग हे मग एवढं झालं गहू बघत होतं का नाही.
हे बाप आपली डबल एकदा लाईट गेलेली बा. जिधर पाणी गेलं तर पहिल्यांदा तिथं गेले का लावून लाईट गेलेली बा. खंडवण्याचं उली उली पाणी हे येतंय बघा, दाखवतो तुम्हाला. पाणी परवा इथं कमी झालेलं आहे, ते वाफा भरून पाणी चलत असतं बा. उली उलीच पाणी येतंय. डबल लाईट गेली जिथं आपलं पहिल्यांदा झालं तर पिसून तिथं गेलं की लाईट गेली बा. लाईट डबल ॲडव्हान्स करायला लागली हे बा. लाईट वा तिन्ही तारा इकडं व्होल्टेज पुराणा वाटतंय लांबी आणि डिमन लाईट आली बा. आता मोटर कशी करते बा, लगेच पट्टी सोडून देते.
सगळ्या मोटर चालू झाली मग चलत नाही
कुठं बा अशी लाल तार दाखवते
नुसतं बळच लागायची. मग काय मोटर चालून ते दोनदाच झालं.
बा. चालू करून कशी करते,
डाग डाग तीच नाही मोटर.
लगेच पट्टी सोडून देते तडक तडक.
लाईटच पोरांना
कस काय
सगळ्या मोटर चालू झाल्या, व्होल्टेज हे झालं ना, डिम झालं ना एकदम.
काल लाईट तशी ना आज व्होल्टेज पुराणा.
त्याच्यामुळे आज किती लवकर चालू केली तेव्हा ते बरंच भिजायचं. पाणी उपासलं ना खपखापाची एकली लवकर चालू केल्यामुळे ये रूप लागली खपाखपाच.
मग आता जसं पाणी वाढन तसं द्यायला तसं येर उपसन ना. काय खोलीतात
बघू पट्ट्या घासून आला तर आला गुण त्याला चालणारच नाही आता.
पण लाईटच पहा ना केवढीशी उग पार्ट.
लाईट मग त्याच्यामुळेच मग चालत नाही ना. अंतर लांब आहे जास्त केबल घोटाळा होतो गावात.
पट्ट्या घासायच्या आता.
पट्ट्या घासून पुढे होऊन म्हणजे पट्ट्या मग चांगले.
पट्ट्या मस्त कोरा खट वाटते आता.
व्होल्टेज पुरत नाही व्होल्टेज त्याच्यामुळे बंद होत. ते इकडे पलीकडे मोटर चालू झाल्या का दुसऱ्या गावाच्या तिकडे मोटर व्होल्टेज पुरत नाही.
काय वर घासीत दगडा?
कसं काय दोन तीन सारे गुतले काय
तीन सार राहिलेत भिजायचे.
हे इथं बाजरीचं वाफा आहे तिकडं करावं लागेल.
एक कडीला गेला आणि लगेच लाईट गेली.
तिकडे ते आमचं गोठ्याचं वाफा लाटण्याचं वाफा राहिला सोलर चालू करून न्यावं लागेल.
भुईमुग काय करायचं नाही आता.
कस काय शेवटची पट्टी घासायची?
नाही नाही, पण ते पट्टीवर पाणी व्होल्टेज व्होल्टेज लय कमी आहे ना.
हे पट्ट्या झाल्या चारही घासून. व्होल्टेज आहे ना. कालच लाईट जर चांगली असती ना, कालच झालं असतं.
व्होल्टेजच पुराणा.
काल काल डिम लाईट नव्हती येत का नुसती?
12 वाजल्याचं परत झाला लाईट सोडून हटकून डिम सोडली.
<laughs> सोलरचं पाणी काल लय थोडं थोडं चालू होतं.
सोलरला का भाजी आल्या नाही जमत.
आभाळ होतं काल.
लोडवर नाही जमत ते. ये चलत पण तिकडे नाही.
लोडवर ना. आता होईन होय चालू.
बघू झाली झाली, नाही तर काय करता. राहिली बंदच नाही.
मग पेरत भुईमुग
भुईमुग पेराय मला नाही जमत आज. मला पायातून पातळ होतो.
कस काय?
मी सोडून दिलं पेरायचं ना आता मोठ ताप आली ना.
आता होईन होय चालू, बघ झाली तर झाली चालू, नाही तर पट येत खालून का मग काडी लावली.
पाणी चढूस तो लोड एकदा उचलला का जा मी.
झाली बाई.
हा, तेवढे 2-3 सारे झाले तरी लय झाले.
बर बर.
जा.
या वाफ्याचा सगळा तलाव झालाय तयार. फुल पाणी साचलं की बघा किती 4 बोट पाणी साचलेलं आहे बघा. एवढा फुल वाफा भरलेला, चढाव पाणी जाऊन डबल या माघारी. हे पहा वाफ्यात पाणी यायचंय म्हणून एवढा भरलाय. बाय वाफायचं एवढं फक्त म्हणून या वाफ्यातून असं लावलेलं आहे माघारी पाणी. पण सगळं फुल तलाव झाला ह्या वाफ्याचा, फुल तुडून भरलाय वाफा. व सगळं ह्या वाफ्यातून पाझरून पाणी इकडं खाली जायला निघायला लागले, फुटायला लागले. आता हे फोडत वाफा आला इकडं थोडाच राहिलाय. बा लाईट गेली होती, आता डबल मोटरच केली चालू. बा आता सगळ्यात आधी बा लाईट आल्या आल्या जर केली चालू लगेच चालू होती, नाही तर उशिरा चालू केली का व्होल्टेज लगेच कमी पडत, दुसऱ्या मोटर चालू होत्यात. मग तड करून बंद होती लगेच, व्होल्टेजच पुराणा म्हणून करून बंद. आता राहिले तर आपले दोन सारे भिजायचे, एक थोडा राहिला कडेला जायचा. काही मोटर कशी चालू आहे, बाजूचं पाणी इधर असते म्हणजे अशा दंडाने इकडं खाली गव्हाला जातं, ही चालू आहे आणि तिलाच काय झालंय का व्होल्टेजमुळं. आता मी आलो आहे गव्हाच्या दाऱ्यावर. आपली ती मोटर चालाना म्हणून हे दाखवली तुम्हाला कशी मोटर चालते. तो फाटा वेगळा आणि ह्यो फाटा वेगळा आहे, त्याची डीपी वेगळी, ह्या डीपी त्या फाट्यावर जादा मोटर येतात आणि ह्या फाट्यावर ह्या मोटरी कमी येतात. बघा आता गहू बी झाला आलोय. बघा गव्हा ससे बी असतात ते त्या नंतर आणलंय बघ कुरतडलेला आहे गहू, तुम्हाला दाखवतो. हे बा दोन चारे राहिलेत मधले आपले. ती मोटर चला म्हणून पण आता गव्हाला घेतलेलं आहे पाणी. बा इथं पाणी बंद झालेलं आहे, पाणी उपसलंय मोटरीचं का लाईट गेली. चला बघू. बा पाणी सगळं कमी झालं. बा ते पण थोडं भिजत झालं आणि या साईडकडून आलो की लगेच पाणी कमी झालं. तर पाणी उपसलंय का का मग लाईट गेली बघू. विहिरीवर आपला चाललाय आता भुईमुग पेरायचं. बाय जिथं वावर मोकळं दिसतंय तुम्हाला सगळ्या ह्याच्यात. आणि आत्ताच आपली बा मी बघून आलोय बा ऐकून पाणी उपसलेलं आहे. पाहता हे ब्लॉग मोठा होतं म्हणून इथंच ब्लॉग समाप्त करतो. असेच नवीन नवीन मराठी ब्लॉग बघण्यासाठी लाईक आणि फॉलो करा. भेटूया उद्या सकाळी 8 वाजता अशाच मराठी नवीन ब्लॉगमध्ये. तर बाय.